हार्दिक शुभेच्छा. स्वर्गीय लोकनेते हनुमंतराव पाटील साहेब यांचा वारसा जपणारे नेतृत्व, युवकांचे संघटक, कर्तबगार, रुबाबदार आणि जबाबदार युवा व्यक्तिमत्व सन्माननीय पृथ्वीराज बाबा पाटील यांना वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक पृथ्वीराज बाबा पाटील मित्र परिवार, विटा. माजी नगरसेवक माननीय पृथ्वीराज बाबा पाटील हे शाळा नंबर दोनच्या पाठीमागे हॉटेल सोनी आवारात वाढदिवसानिमित्त शुभेच्छा स्वीकारण्यासाठी दिनांक सतरा रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी सात पर्यंत उपलब्ध असणार आहेत. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीबाबत धक्का तंत्राचा वापर. तब्बल चार वर्षांच्या प्रतीक्षेनंतर विटा पालिका निवडणुकीचे पडघम वाजू लागले आणि राजकीय क्षेत्रात कमालीचे उत्साहपूर्ण वातावरण निर्माण झाले. विटा नगरपालिका निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदाकरिता ओबीसी महिला हे आरक्षण पडले. यामुळे नगराध्यक्षपदाचा मुकुट आपल्या डोईवर येणार अशा स्वप्नात राहून वाट पाहणाऱ्या अनेकांचा भ्रमनिरास झाला. तरीही कुठे शहरात मोठ्या संख्येने असणाऱ्या ओबीसी समाजातील नेते मंडळींच्या मनात मी नाही तर माझ्या कुटुंबातील तर होऊ दे असा आशेचा किरण सापडला. घरातील महिलेला नगराध्यक्षपदाचा सन्मान मिळावा यासाठी अनेकांनी फिल्डिंग लावायला सुरुवात केली. माजी आमदार धुरंधर नेते ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील व दमदार नेते माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील हे भाजपात डेरे दाखल झाले. यानंतर पूर्वीचे मतभेद बाजूला सारून अनिल म बाबर यांनी बैठका चर्चेअंती पाटील गटाशी जुळवून घेतले. अनिल म बाबर यांनी भाजपाच्या कमळ चिन्हावर विटा पालिका निवडणूक जिंकण्यासाठी आपली सर्व ताकद पणाला लावण्याचा निर्णय घेतला. पालकमंत्री व भाजपाचे ताकदवान नेते चंद्रकांतदादा पाटील यांचे आदेश शिरसंवाद्य म्हणून अनिल अप्पा बाबर यांनी पाटील गटाशी सलगी केली, तसे पत्रक काढून जाहीरही केले. गेल्या अनेक वर्षांपासून नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असणारे अनिल म बाबर यांनी विटेकर नागरिकांसाठी मदतीचा हात सदैव ढिला सोडला आहे. विविध कार्यक्रम, उपक्रम, निमित्त योजना याद्वारे विटा शहर व उपनगरातील नागरिकांसाठी कुठल्या ना कुठल्या रूपात नेहमी सहकार्य केले. यामुळे सर्व क्षेत्रातील विटेकरांशी अनिल आप्पांनी सलोख्याचे संबंध निर्माण करण्यात यश मिळवले. जनसामान्यांच्या मनात पक्के स्थान मिळवणे ही कुणासाठीही खूप अवघड गोष्ट त्यांनी साध्य केली. या परिस्थितीचा फायदा होत असल्याने भाजपाकडून पर्यायाने पाटील गटाकडून अनिल म बाबर यांच्या पत्नी सौ देवता अनिल बाबर यांची प्रबळ दावेदारी नगराध्यक्षपदासाठी मानली जाते. यानुसार अनिल आप्पांनी तयारी सुरू केल्याचे दिसून येते. परंतु अनिल आप्पांच्या पत्नीच्या उमेदवारीला पाटील गटातील निष्ठावान व इच्छुक ओबीसी नेत्यांकडून विरोध असल्याचे बोलले जात आहे. आपल्या घरात पत्नीला किंवा कुटुंबातील महिलेला उमेदवारी मिळावी म्हणून पाटील गटातील विश्वासू निकटवर्ती अविनाश नाना चोथे, राजकीय सामाजिक क्षेत्रातील अग्रेसर व्यक्तिमत्व म्हणून परिचित असणारे प्रताप सुतार, पर्यावरण रक्षक म्हणून ओळख असणारे व सामाजिक क्षेत्रात हिरिरीने सहभागी होणारे माधव रोकडे असे अनेक जण प्रयत्नशील आहेत. परंतु अनिल अप्पा बाबर यांचा निर्धार आणि विजयाची अधिकची शक्यता लक्षात घेता पाटील गटाकडून धोका पत्करला जाण्याची शक्यता कमी आहे. धक्का तंत्र वापरले जाण्याची चर्चा असली तरी सर सलामत तो पगडी पचास या उक्तीला न्याय देत पाटील गटाकडून देवता अनिल बाबर यांची उमेदवारी नगराध्यक्षपदासाठी असण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. आमदार बाबर गटाकडून नगराध्यक्षपदासह नगरपालिका बहुमताने ताब्यात घेण्यासाठी जोरदार प्रयत्न होतील हे सांगण्यासाठी ज्योतिषाची गरज नाही. विधानसभा निवडणुकीतील मोठे मताधिक्य स्वर्गीय कार्यसम्राट आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या कार्यप्रणालीचा प्रभाव आणि आमदार सुहास भैया बाबर यांनी अनिल भाऊंच्या पश्चात सांभाळलेला गड व जुन्या पिढीतील ज्येष्ठांशी नम्रतेने वागून नव्या पिढीतील युवकांची ताकद वाढवून निभावलेला राजकीय डोलारा, तसेच विधानसभेसाठी व्यूहरचना अचूक करून निर्णायक भूमिका घेऊन अमोल बाबर यांनी पडद्यामागचा नेता म्हणून निर्माण केलेली ओळख व नगरपालिका खेचून आणण्यासाठी केलेली तयारी या सर्व कारणांमुळे अनिल अप्पा बाबर हे बरोबर असूनही पाटील गटाला ही निवडणूक सहज जाणार नाही हे निर्विवाद सत्य आहे. आमदार बाबर गटाकडून अनेक नावे चर्चेत आहेत. बाबर गटातील अनेक इच्छुक आपल्या घरातील महिलेला नगराध्यक्ष पदावर विराजमान करण्यासाठी प्रयत्नशील आहेत, परंतु नवा चेहरा देऊन धक्कातंत्र अवलंबले जाईल असा होरा राजकीय अभ्यासकांकडून व्यक्त होत आहे. स्वर्गीय अनिल भाऊंचे कट्टर समर्थक व देवांग समाजातील धुरंधर राजकीय सामाजिक नेते उत्तमराव चोथे हे त्यांच्या सुनबाईसाठी आग्रही आहेत. स्वर्गीय आत्माराम बापू म्हेत्रे यांनी दिलेली एकनिष्ठ साथ व त्या माध्यमातून निर्माण झालेला एकसंघ गट आणि विविध क्षेत्रात कार्यरत असणारा मोठा परिवार असलेले आदर्श म्हेत्रे कुटुंब, कल्पक व निर्णय क्षमता असणारे वैभव म्हेत्रे यांच्या म्हेत्रे कुटुंबातील सौ विद्या वैभव म्हेत्रे व काजल संजय म्हेत्रे यापैकी एक महिला उमेदवार नगराध्यक्षपदासाठी दिसू शकतात. आमदार सुहास भैया बाबर यांचे निकटवर्तीय सहकारी मित्र असणारे मेडिकल व्यावसायिक हेमंत रोकडे हे आपली पत्नी निशा रोकडे यांच्यासाठी प्रयत्नशील असल्याची जोरदार चर्चा आहे. परंतु या सगळ्या संबंधित व अपेक्षित नावांशिवाय वेगळा उमेदवार देऊन धक्कातंत्र वापरले जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. शंकर ताळेकर मास्तर यांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करत व्यावसायिक क्षेत्रात मिळवलेले उत्तुंग यश, जोडलेली माणसे आणि त्या परिवारातून उदयास आलेले उद्योजक संतोष ताळेकर यांचे कुटुंब राजकीय क्षेत्रात ओढले जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नवी कोरीपाटी असल्याने कोणाचा विरोध नाही. भाग्यश्री ताळेकर यांनी या क्रीडाप्रेमी व आरोग्याचा संदेश देणारे व्यक्तिमत्व म्हणून परिचित आहेत. सायकलिंग व रनिंग खेळांच्या माध्यमातून मोठे महिला संघटन त्यांच्या पाठीशी आहे. दर्शन तारळकर, संतोष तारळकर यांचा मित्रपरिवार मोठा असल्याने व नातेवाईकांची संख्याही मोठी असल्याने भाग्यश्री तारळकर यांची उमेदवारी फायद्याची ठरू शकते असाच विचार अमोलदादा बाबर व आमदार सुहास भैया बाबर यांनी केला. तर धक्का तंत्राचा अवलंब होऊन भाग्यश्री संतोष तारळकर या बाबर गटाकडून नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात दमदार पाऊल ठेवू शकतात.
राजकीय समीक्षक आणि जाणकारांचे मत खरे ठरले तर आश्चर्याचा धक्का बसू नये.